SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्याच्या पोखरी बाळेश्वर येथील गंगूबाई आणि सोमनाथ विष्णू फटांगरे गुरुजी यांची नात तसेच शिक्षक दाम्पत्य सुनीता आणि दिगंबर फटांगरे यांची कन्या वैष्णवी हिची सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी या पदावर नियुक्ती झाल्यानं फटांगरे परिवार आणि समस्त ग्रामस्थांनी सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं. प्रगती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गावातून लेझिमच्या तालावर मिरवणुकीच्या माध्यमातून वैष्णवीचं स्वागत केलं. तर फटाक्यांची आतिषबाजी करत महिलांनीही लेझिम नृत्य करत आनंदोत्सव साजरा केला. महिलांनी औक्षण केल्यानंतर वैष्णवीनं ग्रामदेवताचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. या सत्कार सोहळ्यासाठी व्यासपीठावर सेवानिवृत्त विभागीय वनाधिकारी शिवाजीराव फटांगरे, माजी प्राचार्य MM फटांगरे, निमतचे माजी मुख्याध्यापक शांताराम डोंगरे, विद्यावर्धिनी शिक्षण संस्थेचे संचालक बाळासाहेब प्रल्हाद काळे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब देवराम काळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि वैष्णवीचे आजोबा सोमनाथ विष्णू फटांगरे, आजी गंगूबाई, वडील शिक्षक दिगंबर फटांगरे, आई शिक्षिका सुनीता फटांगरे, चुलते अनिल फटांगरे, माजी सरपंच सोपान भिका फटांगरे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वैष्णवीचा सत्कार केला गेला. तर प्रगती विद्यालय, समस्त ग्रामस्थ, महिला बचत गट आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनीही वैष्णवीचा सत्कार करत तिला शुभेच्छा दिल्यात. यावेळी सत्कार मूर्ती वैष्णवी हिनं सत्कार केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार मानलेत आणि कृतज्ञता व्यक्त केली आहे.
वैष्णवी फटांगरे हिची RTO पदी निवड झाली. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये मुलगी आणि एका शिक्षकाची मुलगी एवढं यश मिळू शकते या भावनेनं आम्ही सर्व लोक, सर्व ग्रामस्थ फार आनंदित झालेलो आहे, उत्साहित झालो आहे. आणि वैष्णवी ही आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा ठरावी अशा प्रकारचं काम तिनं केलेलं आहे. आणि या प्रसंगी तिचे कुटुंबीय, आजी आजोबा, आई वडील यांचे संस्कार आणि वैष्णवीची जिद्द ही तिच्या यशाचं तिच्या गमक आहे असं मी
कुमारी वैष्णवी फटांगरे हिचं महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागामध्ये वर्ग 1 दर्जाच्या अधिकारीपदी निवड झालेली आहे.
ही निवड आमच्या गावासाठी अभिमानास्पद आहे. आमच्या गावासाठी नव्हे तर आमच्या या पठार भागासाठी अभिमानास्पद बाब आहे. तिचं यश हे सर्व मुलींसाठी प्रेरणादायी आहे. तिचे आईवडील, आजोबा यांचंसुद्धा शैक्षणिक वातावरण खूप शैक्षणिक विभागामध्ये ते काम करत असतात. त्यांच्या सकारात्मक वृत्तीमुळं वैष्णवीला अतिशय पूरक वातावरण मिळालं आणि त्यामधून तिनं हे घवघवीत यश प्रशासकीय सेवेमध्ये मिळालं आहे. तिच्या यशामागे तिचं संघर्ष, तिची जिद्द, चिकाटी, अभ्यास हे तर निश्चितपणे आहेच. त्याचबरोबर तिने शासनाच्या सेवेत यापूर्वी राहून सुद्धा अभ्यास करून पुन्हा हे यश मिळवलेलं आहे. ते सर्व विद्यार्थ्यांसाठी, जी MPSC देणारी मुलं आहेत त्यांच्यासाठी हे प्रेरणादायी असं आहे. मी तिला, आमच्या या कन्येला आमच्या पोखरी बाळेश्वर सर्व गाववासियांच्या वतीनं तिला तिचं भावी आयुष्यासाठी तिला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थान सर्व विश्वस्त या विश्वस्तातर्फे या वैष्णवीचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज पोखरी बाळेश्वर या ठिकाणी वैष्णवी फटांगरे हिचं परिवहन अधिकारी म्हणून महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी काही निवड झाली त्याचा सत्कार गावकऱ्यांनी आयोजित केला होता. खरं म्हणजे अत्यंत दुर्गम, कमी पावसाचा आणि निसर्गावर अवलंबून असणारा प्रदेश आणि म्हणून या ठिकाणच्या सर्वच विद्यार्थ्यांना अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये शिक्षण घ्यावं लागतं. अशाही परिस्थितीत वैष्णवीने अभ्यासामधील सातत्य, परिश्रम, जिद्द आणि त्या ठिकाणी अत्यंत परिश्रमाने हे यश संपादन केलेलं आहे. आणि म्हणून गावाला तर अभिमान आहेच, पण तालुक्याला आणि जिल्ह्याला सुद्धा तिचा निश्चितपणे अभिमान आहे. तिच्या पुढील आयुष्य, भावी आयुष्यासाठी आणि बढतीसाठी मी शुभेच्छा देतो.
आजच्या या माझ्या पोखरी बाळेश्वर या माझ्या गावातील माझ्या सत्कार समारंभामध्ये आज माझा सर्व ग्रामस्थांकडून, माझ्या शाळेकडून, प्रगती विद्यालयाकडून, माझ्या नातेवाईकांकडून जो सत्कार माझा आयोजित केला गेला त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. आणि आजच्या या सत्कारामुळे मला नक्कीच इथून पुढे चांगले काम करण्यासाठी एक हुरूप प्राप्त झालेला आहे. त्यासाठी माझा हा जो छोटेखानी सत्कार आयोजित केला सर्वांनी, त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
या सत्कार सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, फटांगरे परिवार, महिला आणि ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाऊराव फटांगरे सर यांनी केलं, तर सर्वांचे आभार बीडी फटांगरे सर यांनी मानले. बाळासाहेब गडाख, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.